नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका. आज आपण आलेलो आहोत मांडव्याला. मांडव्याला इथं गायांना चारण्यासाठी भुईमुग पाला आहे, पाला नेण्यासाठी आलो. बघा पाठीमागं टेम्पो आणलाय आपल्या प्रकारचा टेम्पो. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. तर मित्रांनो, चारा नेण्यासाठी आलो भुईमुगाचा पाला. तर या शेतकऱ्याच्या मुलाने असे जुगाड बनवले. ही मांडवे गावातील आवटी वस्तीवरील मुले आहे. तिने असं अशा प्रकारे जुगाड बनवले मोटरसायकलला. असे शेतकऱ्याची मुलं जुगाड बनवत असतात व त्याच्यावरती पाला वाहतात. ही आवटी वस्तीवरील मुले तिने अगदी साध्या सोप्या पद्धतीने असं जुगाड बनवले. त्याच्यावर दोन ते तीन वजे इतका पाला नेतात. ते आता पाला रचू राहिली, मग ते घेऊन जातील पाला. बघा मित्रांनो, कशा प्रकारे ते पाला घेऊन जातात. यावेळी मिळून परत गटारात गेले उकरून कोंबडीवानी, परत चौकोन भुईमुग टाकलाय. ही नवीन पद्धत आहे शेतकऱ्यांची. खड्ड्यात बसायचं. ते शेंगा कमी माती जादा काढते बाई. माती दोन तास माती काढते एका एक टोकर भरायचं. ती एक मिळून तिकडे, ती फक्त तिकडे गेली. तिचा व्हिडिओ बघितला तुम्ही संगमनेर स्टँडवरला. शेंगा तोडण्याची नवीन पद्धत आहे. दोन्ही मिळून बहीण आणली, पाईपच तोडू दे शेंगा. ही गमेल मला म्हणे गमेल आणि खडकवाडी भाषा गमेल. काय आणले होते
चालले का? हा, लाईट आहे ना,
मिळून बाई? बोला ना आता, कोण बोला ना तुम्ही?
नाही पाणी होऊन जाईल.
शेंगा तोडते का फावडी मोडते? अय गमेल इकडे पाय ना. अय तुम्ही म्हणे बोलत नाही का तुम्ही? ते मागच्या व्हिडिओ पण नाही पाहिली संगमनेरच्या व्हिडिओ मध्ये. जरा पटापट आवरा, शेंगा तोडते का झोपा काढते? कसं वाटतं आता मांड्याला माहेर आली, भारी वाटतं. कोमल बाई, कसं वाटतंय माहेर आले हो? ए कोमल, कुठं कुठं कुठे गेल्या? गमेला घेऊन कुठं चालली कोमल? मोबाईल घ्यायचा म्हणे मामाला, मी व्हिडिओ बनवते.
तर मित्रांनो, आज आमच्या संगीत आधी आला होता. आधी ना पाणी जेवू राहिलं इथं बायांना. भुईमुगाचा पाला उपटीते, काही गोळा करते, काही तोडून शेंग. भुईमुगाचा हिरवागार पाला आहे तो आपण आता तोडून टेम्पोत काय आपल्या जनावरांना न्यायचा आहे आपल्याला. तर ते समोर दिसत आहे आपले मांडवे गावची देववाडीची दिलबादशाह बाबाचं मंदिर आहे. डोंगर आहे, तुम्हाला झूम करून दाखवतोय दिलबादशाह बाबा मांडवे. तिथं आता धोंड्याच्या महिन्यात सप्ताह पण बसतो. तिथं महिनाभर देवाचा सप्ताह चालतो. ते आहे दिलबादशाह बाबाचं मंदिर. सुंदर असं वातावरण झालेलं आहे, पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. हे बघा डोंगर समोरचा तो आहे तो आपला बी एस एन एलचा टावर, मोबाईल टावर आहे आपला तो डोंगरावर, मांडवे गावाच्या डोंगरावर आहे बी एस एन एलचा टावर. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगत जा. व्हिडिओ शेवटपर्यंत पण पाहत जा. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिले असेल ना, जेवण करायचं काम चालू आहे. त्या मेवणी बाई खास jammu kasmir म्हणून भुईमुग काढण्यासाठी बोलवले, त्यांना खास माहिती आहे. जेवण करायला बसले, पाऊस आलाय माग. टेम्पो आणला चारा न्यायला.
बैलगाडी.
तेव्हा त्याला तुम्ही ओळखला असेल, झेंडूचा केला थोडा, झेंडूच्या म्हणजे बोलली होती हीच ती म्हातारी झेंडूवाली. पैसे नाही झाले रे बाबा म्हणे. तुला कुठं कोणी करायला लावला एवढा? फावडी उडीत बसली माती, मग निवडीत बसली. हे बघा मिळून आहे कांच्या मिळून केलं, काय केलं बरं, काय केलं मिळून सांगा ना. हो मिळून काय कुठं नाही केला शेंगांचा बोलतात नाही मग गमेल इळक अजून काय म्हणली आंब बोल ना, आले बरे बोलत तुम्ही बोलतेत नाही. मोठे म्हणून तुम्ही बोला ना. हा कोणी प्रयोग केला? माती किती निघाली? एक टेलर शेंगा निघाली, एक टोकर. आता तर निघण्याची वेळ झाली आहे. संध्याकाळचे सहा साडेसहा झाले. तिकडून पाऊस पण आलेला आहे. त्यावरच ते डोंगरावर एक पिकअप काय करते का नाही, उंच डोंगर आहे इथे, पिकअपचं काय तरी चालू आहे काम. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. बघा, आपली गाडी पण भरलेली आहे आता. तर मित्रांनो, आपला टेम्पो भरून झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.